दुर्गादेवीनं वाघाला आपलं हे समजलं की त्या वाघावर सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे की जर जंगलामध्ये जर खूप डुकरच झाले, रोहित झाले तर आमचं शेत खाऊन टाकतील. आपल्याला वाटतं ना वाघाचं सिंहाचं काय काम आहे, तर ते बॅलन्स ठेवतात. ते डुकरं आणि रोही यांना खातात. जंगलामध्ये ते व्यवस्थित संयमित राहिले की आमचं शेत खाणार नाही. ही सगळी व्यवस्था भगवंताने निर्माण केली. अशी कुठलीच जगाची वस्तू नाही की ती विनाकारण निष्फळ आहे. आपल्याला दुःख वाटतंय फवारल्यानंतर तरी आजार जात नाही, परंतु आजार का जात नाही? आम्ही सेंद्रिय शेतीच करत नाही. आम्ही अठरा डीएपी दहा सव्वीस सव्वीस पेरतो आणि मग लगेच त्याच्यावर आजार पडतो, मग फवारावंच लागते आपल्याला. आपण सेंद्रिय शेती जर केली गोमूत्राच्या माध्यमातून, ताकाचं मिक्स, जे जनावर पाला खात नाही त्या पाल्याचा रस काढायचा आणि फवारणी करायची, तुम्हाला काहीच टेन्शन नाही, एक रुपया खर्च येणार नाही. पण ते आपण करत नाही. आमचा विश्वास कशावर आहे? जास्त पैसे गेला की विश्वास आमचा आहे की नाही? म्हणून आपल्या जगामधले प्रत्येक झाड हे आयुर्वेदिक आहे आणि म्हणून दुर्लभम भारतीय जन्म, भारतात जन्म मिळणं दुर्लभ गोष्ट आहे, कारण भारतामध्येच नदीला आपण माता म्हणतो आहे की नाही, वृक्षाला पूजतो, कारण वृक्ष तुळस पिंपळ वड हे काय करतात, अनेक जंगलामध्ये आम्ही झाडाकडे जाऊ शकत नाही, म्हणून हे पाच झाडं त्या सर्व ऑक्सिजन देणाऱ्या झाडाचं प्रतिनिधित्व करतात. आणि म्हणून आपल्याला भगवंताने ती गोष्ट लावून दिली की पिंपळाची पूजा कर, वडाची पूजा पूजा कर, तुळस पूजा कर. का तुळस? तुळशीकडे छत्तीस गुण आहेत आणि म्हणून तुळशीशी भगवंत लग्न लावतो. माझ्याकडे जर छत्तीस गुण जर डेव्हलप झाले, अद्वेष्टा सर्व मित्र अद्वेष्टा सर्व मित्र करुणा एवच निर्मम निरंकार समदुःख क्षमी, तर हे छत्तीस गुण माझ्या डेव्हलप जर झाले तर भगवंत आपल्याला मांडीवर घेतो आणि सांगतो की बस तुला मी माणूस म्हणून पाठवला आणि तू करणी करून नारायण झालास, माझ्याबरोबर आलास, आता तुला मोक्षधाम प्रदान करतो, परत तुला जन्म नाही. आणि म्हणून हा शिवहम शिवम होण्याचा जे हेतू आहे, ह्या कामठा नगरीमध्ये जे काही सप्ताह चिरंतर सप्ताह ज्ञान यज्ञ चालू ठेवला, विचारांचं मंथन झालं, सिंचन झालं. चांगले विचार आम्ही स्वीकारले पाहिजे, आम्ही चांगल्या विचाराचे पाईक असलो पाहिजे, कारण जे शिकवलं जाते ते शिक्षण आणि उच्चरले जातात ते संस्कार. म्हणून आमच्या संस्कृतीनं काय शिकलो हे महत्वाचं नाही, आहे की नाही? किती वयानं मोठा झालो याला महत्वाचं नाही, मी कसा जगलो याला महत्व आहे. आणि म्हणून या संस्कृतीचं नाव सात समुद्रापलीकडे आहे आणि याचं जतन करण्यासाठी येणाऱ्या पिढीवर फार मोठा भार आहे. म्हणून आम्ही आमचं स्वतःचं आचरण आम्ही सुधरवलं पाहिजे. भगवंत माझ्या सोबत आहे, तो प्रत्येक माझ्या कृतीवर माझं लक्ष ठेवतो आणि म्हणूनच माझं आचरण बदलायला लागतं. मंदिरात जर देव ठेवला तर मग तो रस्त्यानं कसाही वागायला लागतो. म्हणून देव सोबत ठेवला, शिव सोबत असला की मग शिवाला आवडेल का हो माझं असं जीवन, माझ्या देवाला चांगलं वाटेल का हो?
मग माणसाला धक्का लागतो आणि जीवन त्याचं बदलायला लागतं. मी जास्त वेळ घेत नाही. आज तुमचे पुढील कार्यक्रम असतात, महिला भगिनी बऱ्याच वेळापासून खाली बसून असतात. त्याबद्दल ह्या सप्त्याच्या माध्यमातून मला संयोजक मंडळींनी बोलण्याचा मान दिला, माझा सत्कार केला. पोलिसाला कोणी विचारत नाही, तुम्हाला माहिती आहे. पोलिसाकडून फक्त सांगतात, लहान लेकराला सुद्धा सांगतात, बघ बघ ते पोलीस, म्हणजे पोलीस इतका विकृत दाखवतात, म्हणजे पोलीस वर आले की बघ ते पोलीस, म्हणजे पोलिसाला कोणी चांगलं समजत नाही. तर तुम्ही माझा सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल मी हात जोडून सर्व गावकऱ्यांचे, संयोजक मंडळीचे आणि स्वयंसेवकाचे मनपूर्वक आभार मानतो. माझे जे चांगले विचार होते ते नक्कीच तुम्ही घ्या. माझं स्वतःचं काही त्याच्यात मिक्स झालं असेल अध्यात्माच्या व्यतिरिक्त तर ते मला आई म्हणून हृदयानं माफ करा आणि मला ते शब्द चुकीचे मला परत करा. मी हे भावपुष्प महादेव म्हणजे कल्याणच करणार आहे. महादेवाच्या चरणी अर्पण करणं गरजेचं असतं की नाही. आपण फूल काही पण आपण भगवंतालाच करतो. म्हणजे माझे विचार सुद्धा माझे नाहीत, भगवंताचे होते, त्याच देवाच्या चरणी अर्पण करण्यात मोठेपणा असतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओम शांती शांती शांती.
संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. पार्वदेवदे शिव हर हर महादेव. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. धन्यवाद साहेब, तुम्ही आलात. आमच्या येथील आजचे.